नोव्हेंबर वीसचं मतदान झाल्यानंतर तात्काळ तुमच्या खात्यात डिसेंबरचे पैसे हा भाऊ जमा करणार हा आमचा वादा आहे हा आमचा शब्द आहे आणि म्हणून हे देणार सरकार आहे घेणार नाही माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे भरण्याचं काम केलं माझ्या लाडक्या भावांना अप्रेंटिसशिप स्टायपण देण्याचं काम केलं लाडक्या बहिणी इकडे आहेत माझ्या लाडक्या बहिणींनी जरा पैसे हातात कि खात्यात आले त्यांनी वर करा तुम्हाला माझा मनापासून शुभेच्छा आहेत मी सांगितलं दीड हजारावर तुम्हाला ठेवणार नाही आम्ही दीडचे दोन अडीच तीन वाढवू तुम्हाला माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं आम्हाला बघायचं आणि म्हणून आम्ही कोल्हापूरच्या सभेमध्ये एक दहा सूत्री दहा कलमी कार्यक्रम जाहीर केला हा फक्त ट्रेलर आहे पिक्चर अभि बाकी आहे याच्यामध्ये माझ्या लडक्या बहिणींना दीड हजाराचे आम्ही एकवीसशे रुपये वाढवण्याचा निर्णय घेतला